काल पाच तीन दोन हजार पच्चीस रोजी सोलापूर शहर पोलिसच्या वतीने डीसीपी श्री कबाडे एसीपी श्री कोमन आणि भागमारे यांनी आपल्या सिस्टर एजन्सी च्या संयुक्त रेड करून एमआयडीसी पोलीस स्टेशन अंतर्गत एम आयडीसी ती एक रेडीमेड गारमेंट्स तयार करणाऱ्या कारखान्यात असं बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे इथं कामात आहेत हे गोपनीय माहिती मिळाल्यानंतर तिथे रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करून एकूण बारा बंगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलेल्या आहेत त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड पण उपलब्ध होत आणि त्यांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करून आज मान्य कोर्टासमोर हजर करणार आहेत आणि पुढील तपास करून त्यांना कोण मदत केलं आणि इथं हे आधार कार्ड बनवायला आणि इतर आणखी आणखी त्यांचे साथीदार इतर ठिकाणी आहे का या दृष्टीने आमच्या तपास सुरू आहे सर्व जे एमआयडीसी च्या कारखान्याधारक आहेत किंवा इतर व्यावसायिक सर्वा, जे आहेत त्यांच्या सर्वांना सर्वांना आपल्या मार्फतीने आव्हान आहे आपल्याकडे जे कोणी नोकरीत आहेत रोजंद रोजगारी आपण दिलेल्या आहेत ते सर्वांच्या अँटीसीडंट व्हेरिफिकेशन करून घ्या सोबतच जे कोणी अशा नवीन आलेले आहेत त्यांना भाड्याने देणारे जे घर मालक लोक आहेत आपल्यालाही आव्हान आहे आपण जे जे बाडेदार आहेत त्यांच्या अँटीसिडेंट व्हेरिफिकेशन लोकल पोलीस स्टेशन मार्फत करून घ्यावे आता माहिती असतानाही आपण आश्रय दिले तर आपल्या विरुद्ध पण कायदेशीर कारवाई करण्याचे तरतूद आहे धन्यवाद